श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भक्तांनी शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद खाऊ नये, यामागील नेमकं कारण काय आहे, शास्त्र काय म्हणतं, हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. श्रावण महिना पंचवीस जुलैपासून सुरू होतोय. हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. श्रावणाच्या पवित्र महिन्यात शिवलिंगावर अनेक प्रकारचे नैवेद्य अर्पण केले जातात. असे मानले जाते की भक्तांनी शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद स्वीकारू नये. यामागील कारण काय आहे ते आज आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मात भगवान शिवाची पूजा विशेष महत्त्वाची मानली जाते. श्रावण महिन्यात भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा खूप फलदायी असते. या महिन्यात भोलेनाथाच्या रूपात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, फळे आणि मिठाई असे नैवेद्य अर्पण केले जातात. परंतु शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद खाऊ नये अशी प्रचलित धारणा आहे. खरं तर यामागे शास्त्रांमध्ये काही कारणे सांगितली आहेत. शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद स्वीकारल्याने जीवनात दुःख, दारिद्र्य आणि अशांतता येते असे मानले जाते. यासोबतच व्यक्तीला त्रास सहन करावा लागतो. शिवपुराणानुसार शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद भगवान शिवाचा गण चंडेश्वरला समर्पित आहे. एका आख्यायिकेनुसार भूत आणि शिवगणांचा अधिपती म्हणून नियुक्त केलेल्या भगवान शिवाच्या मुखातून चंडेश्वर नावाचा गण प्रकट झाला. या कारणास्तव शिवलिंगावर अर्पण केलेला नैवेद्य चंडेश्वराचा एक भाग मानला जातो. शिवपुराणात एक श्लोक आहे ज्यामध्ये याचा उल्लेख आहे. तो श्लोक पुढीलप्रमाणे आहे. या श्लोकाचा अर्थ असा की शिवलिंगावर अर्पण केलेला नैवेद्य चंडेश्वरला समर्पित आहे आणि तो सेवन करणाऱ्या व्यक्तीला भूतयोनी मिळते. धार्मिक श्रद्धेनुसार असा प्रसाद खाल्ल्याने नकारात्मकता, मानसिक ताण आणि इतर समस्या उद्भवू शकतात. या कारणास्तव दगड, माती आणि पोर्सेलेनपासून बनवलेल्या शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद खाण्यास मनाई आहे. शास्त्रानुसार असा प्रसाद नदी किंवा जलाशयात वाहून टाकावा किंवा प्राण्यांना खायला द्यावा, कारण धार्मिक दृष्टिकोनातून तो पूर्ण पुण्यपूर्ण मानला जातो. कोणता प्रसाद स्वीकारता येईल? सामान्य नियमानुसार तर शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद स्वीकारला जाऊ नये, परंतु काही विशिष्ट परिस्थितीत शास्त्रे त्यास परवानगी देतात. धार्मिक ग्रंथ आणि विद्वानांनुसार काही प्रकारच्या शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद स्वीकारला जाऊ शकतो, जसे की धातूपासून बनवलेले शिवलिंग. तांबे, चांदी, सोने किंवा पितळ यासारख्या धातूंपासून बनवलेल्या शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद चंडेश्वराचा भाग मानला जात नाही, जो तो भगवान शिवाचा एक भाग मानला जातो आणि तो खाण्याच्यात कोणतेही पाप नाही. फक्त धातूच्या शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद स्वीकारणे भक्तीने स्वीकारू शकतात आणि घरी देखील घेऊन जाऊ शकतात. तसेच पारद शिवलिंग अत्यंत पवित्र आणि सिद्ध मानले जाते. त्यावर अर्पण केलेला प्रसाद देखील निर्दोष आहे आणि तो सेवन करण्यास परवानगी आहे. शास्त्रांनुसार पारद शिवलिंगाचा प्रसाद खाल्ल्याने पापांचा नाश होतो आणि भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद मिळतात.
नंतर आहे शालिग्रामसह शिवलिंगाची पूजा. जर भगवान शिव शालिग्रामची पूजा शिवलिंगासोबत केली तर त्या शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद खाण्यायोग्य होतो, मग तो कोणत्याही साहित्याचा असो. शालिग्राम हे भगवान विष्णूंचे एक रूप आहे आणि त्यांच्या उपस्थितीने नैवेद्य शुद्ध होतो. सिद्ध संतांनी स्थापित केलेले शिवलिंग. काही विद्वानांचा असा विश्वास आहे की संत किंवा सिद्ध पुरुषांनी स्थापित केलेल्या शिवलिंगावर केलेला नैवेद्य देखील स्वीकार्य आहे, कारण अशा पूजेमध्ये विशेष आध्यात्मिक शक्ती असते. भगवान शिवाला नेहमी फळे, मिठाई, दूध किंवा बेलपत्र यासारख्या सात्विक गोष्टी अर्पण कराव्यात. शिवलिंगावर तामसिक अन्न जसे की मांस किंवा मद्य अर्पण करण्यास मनाई आहे. जर प्रसाद सेवन करायचा नसेल तर तो नदी किंवा पाण्याच्या टाकीत विसर्जित करावा. तो फेकून देऊ देणे किंवा त्याचा अपमान करणे अशुभ मानले जाते. शिवलिंगाची पूजा योग्य विधींनी करावी. जलाभिषेक, बेलपत्र आणि इतर साहित्य अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलिंगावर पाणी किंवा प्रसाद अर्पण करताना भक्ताने पूर्व, उत्तर किंवा पश्चिमेकडे तोंड करू नये, कारण या दिशा भगवान शिवासाठी विशेष मानल्या जातात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. ओम नमः शिवाय.